इन लोग को बोलूंगा, ये तेरे बारे में बोल दो, ये आदमी फिर बोलने लगा तेरे बारे में बोला का कौन तेरे बारे में बोलता है। अबे तू रोकेगा यहाँ मैं तो रुकेगी पब्लिक. साले फोन काटता है. अबे तो ये बोले लोग की बात बोल रहा था मैं, अब अपनी बात बोल. क्या कितना पैसा लग रहा है, क्या नहीं लग रहा? मैं इसका पैसा तो रखा है, मुझे लेना, मैं टेंशन नहीं लेगा. क्या साले टेंशन मत ले.
हे पहा, मांडवगण फराटा येथे धाब्यावरती मिळणारी दारू. ह्या दारूचा हा परिणाम रात्रीच्या उशिरा हा एक दारुडा
पैसा रखा है कहाँ लगा लेना, मैं तो ऐसा नहीं जानता.
10:30 वाजून गेलेले आहेत ह्या टायमाला हा येथे आलेला आहे.
है समझ ली कि धर्मी वाले आदमी हो, तो मैंने कहा चुपचाप रहे,
त्याला उभा राहता येईना नीट.
चुपचाप रहे. मैंने कहा
पहा, हा तमाशा रात्रीचा मांडवगण फराटा येथे चालू आहे.
चुपचाप रहे, पर पैसे
त्याला दारू पिल्यामुळे धाब्यावरील दारू तो फुल पिला आहे.
काम तो काम चले.
त्यांनी हे पहा या ठिकाणी बाटली टाकलेली आहे.
दारू पियारा आदमी हो असे कोणतरी.
हे पहा, मांडवगण फराटाच्या धाब्यावरती हॉटेलवरती स्थानिक लोकांचे धाबे आहेत. स्थानिक लोकांनीच हा धंदा सुरू केलेला आहे आणि शासन मान्यता असलेले दारूचे दुकान मात्र गावातील बंद केले गावकऱ्यांनी आणि त्याच गावकऱ्यांचे नातेवाईक मात्र ही दारू अवैधरित्या विकत आहेत, बेकायदेशीर विकत आहेत.
अबे तू बात कर, 1000-2000 में लगा रहा है तेरी पिक्चर में, बोल दिया है।
त्याचा हा प्रताप आहे मांडवगण फराटामध्ये.
काकू खड़ी है, 2000 में ऐसे रुपये लगा रहा है बस, टेंशन खत्म.
ये बाय नाही एक असेल.
कोई सुन रहा है या नहीं सुन रहा है?
त्याला धाब्यावरती दारूही मिळाली आहे. पहा, मांडवगण फराटा येथे म्हणजे 100% दारूबंदी असणाऱ्या मांडवगण फराटामध्ये नक्की चाललंय काय?
2000 रुपये लगा रहा है। भाई है, दोस्त है, भाई है भी और दोस्त भी है,
का फक्त
तोडेवाला दिसतोय त्यो.
बस खत्म कर।
दारूबंदीचं नाटक तर नाही ना? सर्वांचे प्रपंच मात्र या धाब्यावरील व्यवसायातून तर चालत नाहीत ना?
बोल के बात कर लो, कलाबाजी उसी में चालू होगी.
हा मांडवगण फराटा येथील प्रकार आहे.
हाँ
रात्रीच्या 10:30 वाजलेले आहेत.
मजे मन करो,
100% दारूबंदी असणाऱ्या मांडवगण फराटामध्ये आदर्श गाव मानल्या जातं.
2000 रुपये ओके बस ओके.
हाच आदर्श आहे का या गावचा?
सायकल घ्या चल ती गाडी घ्या.
अरे सुनो तो
धाब्यावर दारू मिळत असताना स्थानिक जे विकणारे मालक आहेत त्यांच्यावरती केसेस का होत नाहीत? ज्या जागा भाड्याने दिलेल्या आहेत त्या सातबारावरती बोजा का चढत नाही? ज्यावेळेस अशी गंभीर कार्यवाही होईल त्याच वेळेस अशी दारू विकणं बंद होऊ शकतं.
बेटा कहाँ गया?
गुन्हे मात्र त्यांच्या इथं बाहेरगावचे परराज्यातील जे कामगार आहेत त्यांच्यावरती नोंद होतात आणि बागायतदार मात्र स्थानिक विकणारे यातून कसे काय सुटतात?
अभी 1-2 बजे ही हम सारे पूछो कि क्या चाहिए सुबह तक,
यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का?
हम तो खाली है।
मांडवगण फराटा येथील धाब्यावरती जी दारू विकली जाती त्याची ही बोटल पहा
अरे बहरे सामने पूछ
आणि हा दारुड्या पहा, त्याला उभा राहता येईना.
कितना चाहिए,
कशाला
पर
ही आज मांडवगण फराटा येथील ही परिस्थिती आहे.
दादा.
चला चला.